न्याय म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
कायद्याचे गूढ उलगडणार,
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील.
महत्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन, एक व्यासपीठ.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS news network,
24 तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार.
भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्षपदी सर्वानुमते जितेंद्र डाकी यांची निवड करण्यात आली असून शुक्रवारी कोनगाव येथील आठगाव विद्यामंदिर सभागृहात आयोजित कार्यक्रमात पक्ष निरीक्षक तथा ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले यांनी जितेंद्र डाकी यांच्या निवडीची घोषणा केली. त्यानंतर त्यांचा पदग्रहण सोहळा पार पडला. याप्रसंगी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, भाजपा पदाधिकारी राम पाटकर, भरत पाटील, रामनाथ पाटील, अशोक इरनाक यासह सर्व मंडळ अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसभा व विधानसभा या निवडणुका या नेते मंडळींच्या होत्या. येणाऱ्या काळातील जिल्हा परिषद, नगरपंचायत निवडणुका या कार्यकर्त्यांच्या आहेत. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांनी पक्ष संघटनेच्या माध्यमातून आपल्या कार्याची चुणूक दाखवण्याची वेळ आली आहे. त्यामुळे सर्वांनी एकदिलाने मतभेद विसरून नवनियुक्त अध्यक्ष जितेंद्र डाकी यांच्या पाठीशी एकत्रित ठामपणे उभे राहण्याची गरज आहे, अशा शुभेच्छा देण्यात आल्या. पक्षाने दिलेल्या जबाबदारीबद्दल पक्ष नेतृत्वाप्रती कृतज्ञता व्यक्त करत पक्ष संघटनेचे काम जबाबदारी समजून प्रामाणिकपणे करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. त्यातून आपल्याला सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकायच्या आहेत हा निश्चय प्रत्येकाच्या मनात असावा, असा विश्वास जितेंद्र डाकी यांनी व्यक्त केला.
दिलेली मोठी जबाबदारी आहे की येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, नगरपंचायती नगर परिषदांच्या निवडणुका असतील, या सर्वांमध्ये आपण पक्षाला कशा पद्धतीची बांधणी करणार.
माझं केंद्रीय नेतृत्व आणि प्रदेशातले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, कार्यकारी अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, त्याचबरोबर माझ्या जिल्ह्यातले नेते केंद्रीय माजी मंत्री आदरणीय कपिल पाटील साहेब आणि आमदार आदरणीय कथोरे साहेब यांच्या एकत्रित विचारांनी आज जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये ज्या निवडणुका येतात त्या निवडणुकांमध्ये यश मिळणं हे माझ्या दृष्टीने खरं जिकरीचं काम.
माझ्या ठाणा ग्रामीण जिल्हा क्षेत्रामध्ये पूर्ण जिल्हा परिषद क्षेत्र येतोय, त्याचबरोबर बदलापूर नगरपालिका येते, शहापूर आणि मुरबाड अशा दोन नगरपंचायत येत आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद निवडणूक असेल, पंचायत समिती निवडणूक असेल किंवा बदलापूरची नगरपालिकाची निवडणूक असेल, बदलापूरच्या नगरपालिकेवर नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा बसवणं हे आमचं स्वप्न आहे. जिल्हा परिषदच्या याच्यामध्ये अध्यक्ष ते तिथे सत्ता आणणं हे आमचं काम आहे आणि प्रत्येक पंचायत समितीवर सभापती बसवणं हे आमचं काम आहे. त्यामुळे त्यासाठी ज्या ज्या गोष्टी आता आम्हाला कराव्या लागतील, निवडणूक जिंकण्यासाठी ज्या रचनेची गरज आहे अशा सगळ्या रचना आम्ही पूर्ण करणार आणि वरिष्ठांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे तो विश्वास सार्थकी लावणार, एवढंच मी या निमित्ताने बोलतोय.
नाशिक महानगरपालिका.